सर्व रेडी झाले झालेत पूर्ण. मस्त मांस बघा कसला गरगरीत असा भरलेला आहे तो. बघा झुमतोय तो बघा मासाला, म्हणजे ह्या मासाला लगेच धावल बघ. दुसरा आला खालून, दुसरा आहे बघा. दोन मोठी जागेवर आलो. ह्या एकाला पकडतो, बघ दुसरा आला बघ, जागेवर दोन पकडलं बघ असला आता.
कुर्ल्यांचा
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पण आपण ना मोठी पकडायला जात आहोत समुद्रामध्ये, खडपामध्ये. तर काल आपण जो गेला होता ना तर जाम धांदलीमध्ये गेला, म्हणजे जसा कामावरून कामाच्या ठिकाणी आला ना तसंच आम्ही समुद्रावर गेला होता मोठी पकडायला. तर त्या भरतीच्या टायमिंगला आम्ही गेलो ना, त्यामुळे आपल्याला मोठी काय जास्त भेटले नाही. तर आज ना पूर्ण रेडी कंडिशनमध्ये जायचं आहे आणि तिकडे जाऊन मजबूत असा रिपोर्ट काढायचा आहे. कारण काल जे आपल्याला म्हटले दहा पंधरा भेटले, जास्त नाही, पण आज ना मजबूत म्हणजे आजच्या पाण्याला ना सुकतीला माल आणि मोठी या दोन प्रकारचे खडा भरपूर भेटत असतात. तर दोन दिवस कंटिन्यू आपल्याला पाणी भरपूर भेटणार आहे. तर आज आपल्याला पूर्ण रेडीमध्ये जायचं आहे, कारण तिकडे जाऊन धांदल नाही झाली पाहिजे. आणि पा जेव्हा सुकतं ना पाणी त्याच्या आधीच जाणार आहोत आम्ही. तर सर्व हे काट्या बिट्या काढून आणला भाव, त्यात पुढं तुम्हाला खाजबीज पाडून कसं दाखवायच्यात. तर रुपयाच्या घरी सर्व रेडी केला हवा. रुपया जेवताय अजून, जेवण बिवण झाला की लगेच कल्टी मारणार आहोत. आणि वाजल्यात बघा प्रॉपर तीन वाजायला दहा पाच दहा मिनटं आहेत. आणि पाणी पण चांगला साडेचार पाच वाजल्यापासून पूर्ण खराब होणार आहे. तर त्या टायमिंगला आपल्याला मस्त असा रिपोर्ट भेटणार. तर तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि नवीन कोण चॅनल असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्व रेडी करता होता पटापट. चार नंतर तीन, हे बघा या चार अशा बांधून दिल्या. तर ह्या अशा पूर्ण रेडी करून ठेवलं. तर त्याच्यामध्ये आपल्याला जो आवीस लावायचा ना, जे कुर्ल्या पकडायचा, तर आपल्याला समुद्रावरती जाऊन तर डायरेक्ट भेटणार. तर कालच्या व्हिडिओत आपल्याला जास्त रिपोर्ट नाही भेटला, पण आज आपल्याला मला सांगतो शंभर एक तरी मोठी आज ह्या टायमिंगला आपण पकडणार आहोत. तर सर्व आता पुढची प्रोसेस आपण समुद्रावरती जाऊन करूया. तर मित्रांनो आता आपण आपल्या कालच्या स्पॉटला आला आहोत खडपामध्ये. एंटर झाला. आपल्यासोबत आज नवीन मेंबर आहे सुमित गुरव.
परत यायचं
<laughs> एक नंबर फिशिंगचा मास्टर आहे तो पण. रॉड बीट सर्व सेटअप आहे. त्यानं काल तीन साडेतीन किलोची तांबोशे पकडला नाही.
एवढा
रुपयाने सोबत आम्ही रुपया, बाबू आणि सुमित टोटल चौघजण आला आहोत. तर ऑलरेडी आधीचपासून तिकडं आहेत माणसं, मोठे करत होत आहेत. ते बघा तिकडं मस्त ताण आहे आणि पाणी पण आज चांगलं सुकणार. तर काल आपल्याला जरा धांदल झाली त्यामुळे जास्त नाही भेटले, पण आज चांगले भेटतील आपल्याला. सगळे मेंबर आता <laughs> तिकडे ते बघ मासं पकडतायत वाटतं. चला जय भैरी.
जय भाई.
जय भैरी जय भैरी.
हा बघा, एवढा आवीस जमा केला भाव, जवळ भेटत नाही तिथं सुरुवात केला नाही, रुपयांनी होतच आहेत. आम्ही इकडे जरा लांब जाऊन तर आवीस जरा गोळा केला, म्हणजे एकदा आवीस भेटला ना की नंतर एका बाजून त्या बांबूला लावायला बरा. तर मी तर एक मोठा काम करून टाकलं, पटापट आता लावता बांबू टाकून देता. चांगला हे बघा आणलेलं आहे ते मजबूत मस्त मांस चांगला भरलेला आहे, मोठी आणि असं धावत येतो. हे बघा, हे रेडी केलेले चार याच्यामध्ये पूर्ण मांस तर टाकलेलं आहे, मांसाचा गोळाच वाटतोय. हे आता पूर्ण हे साईड पूर्ण पुढं म्हणजे कसं मोठ्या खायला ना तर हे पुढं जाऊ नये ना म्हणून आपला दोऱ्यान बांधून घ्यायचा. तर दोरा बिरा इथं आणलेला आहे, तर हे पूर्ण असे गोल गोल राऊंड करून बांधून घ्यायचे.
तिकडे इकडे नाही पाहिजे,
हे बघा,
याचा चिकन करा नाही पाहिजे.
हम्म हे पुढचं तोंड आहे ना ते बांधून घेतलं ना की ती माष्टा बाहेर येत नाही अशी.
तिकडे तिकडे त्या साईडला नाही पाहिजे. बघ ना,
आणि त्याच्यावरनं पण मासावरनं पण घेतात. गाठबीट बांधून मस्त की रेडी. आता हे आता आपल्याला फक्त जाऊन असे टाकायच्या. तिकडं पब्लिक मजबूत माल आणि मुठी पकडतात आहे, माल मालावर चालत वाटतं ते. आणि सध्या आपण रेडी करून जाता, फटाफट टाकून टाकता. तर हे बघा मित्रांनो, हे आपले सर्व रेडी झाले झालेत पूर्ण मस्त. मांस बघा कसला गरगरीत असा भरलेला आहे तो, शब्द नाही बोलायला, असा मांस भरलेला आहे. फक्त समुद्राच्या टाकून ना तसं मस्त असं खेकडं याला आकर्षित होणार आहे. आता हे रेडी झालं, आता पटापट आम्ही सर्वजण टाका जाणार आहोत. आणि मोठीचा रिपोर्ट पण मजबूत असा काढता आहोत. चला आता फटाफट टाकूया. रेडी पोझिशन मध्ये आहेत. हार्दने तर सुमितनी रुपयाने टाकायला सुरुवात केलं नाही. लागला काय जागेवर रे आता तो तिकडे आला लगेच.
ह्याला पकड, ह्याला पकड.
थांब, बघा जागेवर मोठी भेटला, अजून एक भेटला तिकडं.
बघ हाल बघ एवढा आहे. हा बघ
टाकलं टाकलं आला बघा, बघ कसल्या साईजचा आहे. पकड पकड.
उमेकडे त्या पिशवी. उमे पिशवी पडली की काय रे खाली?
भेटलं नाही, तशी ठेवलंय. हा हा ठेवून द्या. आलाय आलाय. नाही पकड, काय पण करू. खाताय ना? पकड पकड. आईसो मजबूत कोरड्याचा करून घेऊन जाऊ. आपण इथं पण आलाय हा, दुसऱ्या काठीला पण आलाय पृथ्वी.
बारका आहे तुला, नको दाखवू.
तो बघ, तो ती चावते बघ, ती बघ, ती चावते बघ. हा भेटला, बारका आहे ना. ठीक आहे चल. ती चावते बघ कोणतरी. निदान बरं आतमध्ये बघ. वड वडतेच घे. हम्म बघा जागेवर कसं झोमताय बघा त्याला तो. असं घ्यायचा आणि त्याच्या पाठीवरनं पकडायचा.
नाही रे, काय ना हे चावरी आले, पकडणार आहे कोण?
किती वलवल करतोय बघा. पाण्याच्या वरती काढला ना की हा मुठी असाच असाच राहतो, जास्त वलवल नाही करत.
चावरी आले, पकडणार आहे कोण?
हा
ती ब- ब- जाम स्पीड असतो रे तिला.
कुठं आहे? इधर इधर मोठा आहे काय?
मोठा आहे, मोठा आहे.
चरचरीत आहे. शाबाश. भाजण्यार का पाहिजे आहे जो मोठा. अरे एक नंबर रे. हे बघा साईज कसली आहे ती. अशी साईज भेटली पाहिजे बस, काम होऊन जाईल मग. ए बाबू गेला काय? थांबलो मी, तू घे. <laughs> हा असा उलटा ठेवला की जास्त हालचाल नाही करत ना तो. आली काय खाली? जवळजवळ आली काय? पलते वाटतं ती. हा हा तिकडे माल आहे खाली, नाही लक्ष ठेवाय, काटा लागतील.
बबलू दाबून धरा तिकडनं.
बघ.
चालवतोय बबलू तुझ्याकडं.
हा इथे.
हम्म, सोड आता. आता नाही जात. ए बाबा सावकाश.
हा मग मोठी आहे रे, चांगलाच भेटला. अगं
बाबा सगळं चावे बघतोय.
<laughs> अगं अरे तो दुसरा एक तिकडं आहे. तर बाबू ते पण टाकत जा, हे पण टाकत जा. ते टाक पाण्यात टाक.
आता जरा पाणी सुकत चाललं ना तर आतमध्ये आतमध्ये आपण गेलो ना की अजून मोठे मोठे मोठी भेटते. पाणी टाकायला पाहिजे. इथं इथं कोण आला काय बघ रे प्रयोग हा, इथं बघ, धरून बघ.
नाही नाही
नाही ना,
आमच्या असं ठेव, वरच्या वर ठेव, दिसत असा ठेव.
बघ केवढा आहे बघ तू.
मोठी साईज आहे, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे. तुम्ही जरा जरा वरवर काढ, तुम्ही जरा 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 वरवर घे, सावकाश सावकाश घे, सावकाश सावकाश घे. मला हात टाकायचे फक्त. घे जरा वर, वडतोय उम्या, वडतोय,
हम्म वडतोय वडतोय गेला.
काढ वरती तू.
<laughs>
मी एकदा हात घातल्याच्या नंतर काढतो.
बास मग अजून काय पाहिजे?
एकदा हाताला जरा तरी लागला ना आता सोडत नाही मी, भले चावला तरी चालेल. मग
सालटी गेली ते चालतील.
चालते की त्याचा रुतबा नाही कमी झाला पाहिजे.
हा मग असं का हे लाल लाल मस्त होता ना केला पाण्यात टाकल्याच्या नंतर मजबूत. पाणी कसा मारताय बघा तो, बघा झुमतोय तो बघा. मासाला म्हणजे ह्या मासाला लगेच धावा आहे बघ, दुसरा आला खालून, दुसरा आहे बघ. दोन मोठी जागेवर आलो, हे एकाला पकडतो, बघ दुसरा आला बघ, जागेवर दोन पकडले. मस्त साईज आहे.
तुझ्याकडे कोण होतं ना काढे तेवढं
माडी एकच होती.
नंतर तुझ्याकडे दिलं, तुझ्याकडे दिलं.
ते रुपये टाकून दे इकडं. काका
बाबू लागली, बाबू बाबू तुझ्या लागली रे.
लागली काय? घे घे पकड, हे दे, हा दे मला, हा दे हा दे.
तुला मोठी मरणाचा लागतो बाकी मोठला आहे.
<laughs>
हे आगे हाई सुमले दांडगा दांडगा हे दांडगा दांडगा आहे.
हा बघ एवढा आलो तो बघ, धांडकाच आहे बघ. ये सुमी पकड सु.
सोडू नको तुम्ही, चावला तरी चालेल.
हा काका चांगला साईजचा, अरे मस्त.
मजबूत भेटला रे.
शा ताकद लावतोय का दागडेंग्यासनी? एक नंबर साईज. भेटल भेटल ठीक आहे.
उभं इथे एक आला. सावतात मजबूत हा, पण यांच्या अंग ह्याच्या पोटात भेटला तर जागेवर. ठीक आहे बाबू,
टाक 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 आवडली. आता एवढा हे
माल उभा कुठे ठेवला तू आज झाला
म्हणला
नाही आज दुसरा काय.
जागेवर आला तो दुसरा परत. ठीक आहे बाबू. काय सुमित बघ काय करताय तू, भेटलाय का सुमित? काढ तो
आगे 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 बाबू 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 थांब आहे थांब आहे.
बघ काय करताय तो, भेटतायत. अरे मस्त साईजचा मोठाच भेटला रे, एक नंबर. असे साईजचे भेटले, असेच भेटले चांगले. तर बघ बाबूला काहीतरी भेटला मस्त, आपण मोठाच आहे.
जाम जाम मोठी
अरे ठेव मग, तू काढतो कसा बाहेर?
गेली रे मला बाबू.
अरे ठेवायचा कसा? आला चक्कर ठेवायचा, बोल नको.
हे बघ बघ भेटलं काय? तांबू तांबडा तांबडा आहे, लहान आहे साईज.
ती मात धरा या रे
हे त्याला धर रे, <laughs> पडताय पडताय तो, पुढं पुढं तोंडावर पडेल.
बाबू रे, ही मी पडणार आहे आणि कुर्ली जाणार आहे.
कुठली सोडू नको.
ए बाबू नाही झाड सोडत नाही कुर्ली.
हे तो बघ केवढा मोठा मोठी तो, तू बघ. थांब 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 बाबू, थांब, हात टाकू नको. तसा झाला हा बघ कसला तो मजबूत
रांडी जानू या मला धरा या.
<laughs> हा बघ.
अरे रांडी डोक्या बिका टेकलाय.
<laughs> हे पुन्हा धर त्याला. <laughs> अहो इथं धरला ना तो, इथं मोठा आला. धर बाबू, पिशवी दे.
ते चावला नाही चावला
चाव चाव दे, चाव. चावला काय?
सोडला सोडला.
केवढा काढलास काय? शाबाश, दाखव. हा मग ये,
सोडला नाही पण. हो
एक आहे इथं
हे बघ
महेंद्र दुसरा आला.
दोन आहे.
अरे तुझी
त्याच्या खाली एक आहे हा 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 ती इकडे पण एक आहे.
आणि तिथं एक आहे.
मोठी मोठी तांबी पकडा, लाल लाल भडक भडक. हा तांब पिशवी आण, हे पिशवी दे.
डावा पकडला.
अबं एक पकडला आणि इथं बाबून जागेवर ती एका ठिकाणी. माझी ही कुठं आहे?
बाबू धर. थांबा, चालू दे ना.
हे बाबा बाबा, हे हबा, हे उम्या उम्या
जागेवर आला
हबा हबा हबा
बाबू धर.
थांब थांब थांब. उडाव.
आला का? आला काय?
आला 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 आला.
धरे धर धरे धरे.
आला काय?
ह्याला ह्याला दुसरीकडे मुलगी भेटत नाही इकडे, इकडे भेटत. मी पण बघतो.
आला का? आला का? बघा हे असे सर्व टाकून घ्यायचे, त्याच्यानंतर सुरुवात करायचं. आता मी टाकून ठेवलेत आता सर्वांनी, प्रत्येक जण आम्ही प्रत्येक जण इकडे इकडे टाकत जाणार आहोत. ते पटापट तिकडे टाकत गेलं ना की लगेच येतात मुठी आहेत. तर हे जस्ट टाकले तुम्हाला बघा जागेवर बोलता बोलता मुठी आला बघा केवढा तो मस्त साईजचा आहे बघा बाबू.
मासा पण भेटतो काय?
हम्म
नाही मासा भेटे.
हम्म कुठे मासं पण कसं चरचर
मुलिया मस्त.
बघा इकडे तुम्हाला लगेच पटापट पटापट आलेत.
आता तीन काढलं, चार काढलं.
हात टाकला नाही भेटला.
मुलिया मुलिया बघ.
तर मुली आहेत बघा यावर्षी.
असा टाकू नको. मग आपण
तर मित्रांनो आपल्या म्हणजे मोठी पकडून झालेत पटापट, जेवढे भेटलेत ते तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. अर्धी आपली मंडळी तिकडे फिशिंगला गेलेला सुमित आणि रुपया, आणि आम्ही निघालो आहो. हे बघा हा पूर्ण पोतला भरून दाखव बाबू, पोतली दाखव.
माझा पाण्यात मोबाईल घुसला.
हे बघा एवढे सगळे मुठिये भेटलेत आपल्याला, ते ओतून तिकडं दाखवतो तुम्हाला. तर फटाफट आता तिकडं आधी चांगल्या जागेवर जातो. गडबड आहे कारण आपल्याला घरी जाऊन खाद्य कुर्ल्या पण पकडायला जायच्यात पटावर. तर रात्रीचा पाणी पण चांगलं मजबूत भरणार आहे. तर ते पण व्हिडिओ नेक्स्ट याच्यामध्ये पा टाकेन मी. आधी जाऊन तिकडं हे बघा
आई जाऊ दे.
आपला आजचा रिपोर्ट
बस.
बघ असला आता.
कुर्ल्यांचा सलसलाट सुळसुळाट,
चल चला घे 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 टाका घे टाका घे, जास्त वेळ नाही आहे.
कुर्ल्यांचा सुळसुळाट.
हा बघा काय भेटलेत ते कुर्ल्या मोठी आहे मस्त.
आज काय भेटत
हे बघा, नुसता असा भरायचा, हे असा भरायचा.
ह्या मित्रांनो ना उकडवून पण मजबूत लागतात आणि शिजवून पण चांगलं लागतात, पण उकडवण्याची टेस्ट एक नंबर लागते. फक्त पाण्यावर फक्त उकडवायची यांना. बघा मस्त चांगली बोरी भेटली,
हे बघा,
मुळे पण चांगले भेटलेत.
चल.
तर बघा मंडळी आता मस्त म्हणजे समाधान झाला. आपण जेव्हा येतो ना आणि जर चांगला कुर्ल्यांचा किंवा माशांचा जेव्हा रिपोर्ट भेटतो ना तर लय समाधान भेटतं. जेव्हा भेटत नाही ना लय मूड ऑफ होतो, पूर्ण दिवस जातो ना त्याच्यामध्ये, आणि सुट्टी पण एकच दिवस असते आपल्याला, त्यामुळे प्रॉब्लेम अजून. तर आता मी काल बोललो होतो ना तुम्ही आज मजबूत रिपोर्ट काढेन म्हणून, तर आज बघा तरी पण किती किलो असतील बाबू? नाही म्हटलं तर किती किलो असतील? सात आठ पाच सहा
आठ आठ किलो असेल.
आठ किलो आठ किलोचे तर मुल मोठी आहेत. तर आलेल्यासारखं चांगला समाधान भेटला आपल्याला. ते सुमितनी रुपये तिकडे जरा फिशिंग करू द्या, आपण जरा कोंबडीची पिसाने जातो. तर मित्रांनो या व्हिडिओला आता इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल ना प्लीज चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर आता नेक्स्ट व्हिडिओ आपले खाजनात असणार आहे, तर लगेच पटापट घरी जाऊन चेंज वेंज करून लगेच खाजनात येणार आहोत. तर ती पण व्हिडिओ तुम्हाला पुढच्या वीकमध्ये बघायला भेटेल. तर चला आता बाय बाय.